काही सुरक्षेचा प्रश्न आहे का?
असं नाही नाही, भेट घ्यायला नाही येणार,
कायदा व सुव्यवस्था.
प्रकाश आंबेडकर म्हणाले होते तुमच्या जीवाला धोका आहे म्हणून.
मीच बोलणार आहे त्यांच्याशी. नाही नाही, आता हे बघा, आता ते धोके हे असं एवढे कामं करायचं म्हणल्यावर हे पत करून चालायला लागतं. हां, आणि सगळ्याला माहिती आहे, मी घर सोडतानाच सांगितलेलं आहे म्हणून. 4 मुलं आहेत, बापाला सांगितलेलं पठ्ठ्या आहे हो, तीनावर समाधान मानायचं. मरायला बाहेर निघालेलं मी गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठं करायसाठी, तर मी असल्या चिल्लर चालणार मी तसं फक्त समोर ये, मग तुला कळलं ना आपण काय. आणि खर्चटायचा प्रयत्न केला ना मराठ्याच्या हातात जर काही नाही सापडलं ना, मला थोडं बी खर्चटलं ना, काय नाही सापडलं ना, दाताने नरडे फोडते ना मराठी, दाताने उभं वा उभं आडवं कार्यक्रम लावते. हा, तू फरशात जरी लपून बसला ना घरात, फरशात फरशा फोडून तुला पाताळातून बाहेर काढते. तोही वंशावळच राज्यात राहणार नाही. राज्यात म्हणतो मी, राज्यात. हा, इतके मराठे डेंजर आहेत की राज्यात त्याची वंशावळ ठेवणार नाहीत, मग तो कोणीही असू दे. त्या भानगडीत त्याने त्या स्वप्नात पडू नये आणि ते बघूसुद्धा नाही, काहीच राहणार नाही, खानदानच कायमचं मोठं होऊन जाईल आणि राज्यातलं ते पण.
तुम्ही काही दिवसांपूर्वी राजकीय नेत्या.